प्रेक्षकांनो, खूपच सुंदर आणि इंटरेस्टिंग असा इथे एपिसोड भाग झालेला आहे. कारण आपल्या सर्वांना माहिती आहे की कशा पद्धतीने आता इथे जो काय जी काही लीला आणि त्याचबरोबर जो काही आपला एज आहे, एज इथे लॉंग ड्राईव्हसाठी निघालेले असतात. आता ते लॉंग ड्राईव्हसाठी कुठं चाललेले असतात प्रेक्षकांनो, तर ते दुसरे तिसरीकडे कुठेही नसून ते इथे चाललेले असतात एका ठिकाणी. ते म्हणजेच की जी काही लीला आहे, लीलाच्या मनामध्ये हुक्की आलेली असते आणि आणि ह्या सर्व गोष्टी इथे आता लीला डायरेक्टच इथे आता ऑफिसमध्ये जाते आणि ऑफिसमध्ये गेल्याच्या नंतर मात्र इथे ती एका गोष्टीचा इथे सातत्याने विचार करत असते आणि तो विचार म्हणजेच की तो विचार म्हणजेच की आता इथे जी काही लीला आहे, लीला इथे बोलत असते, ए जे मला इथे लॉंग ड्राईव्हला आपण आलेलो आहोत आणि त्याचबरोबर ह्या सर्व गोष्टी आपण या पद्धतीने इथे केलेल्या आहे, त्यामुळे मी खरंच खूप जास्त खुश आहे. आणि तेव्हा आता इथे जो एज आहे आणि त्याचबरोबर जी काही लीला आहे ते खूप जास्त अमूल्य असा वेळ जो आहे ते दोघं एकमेकांसोबत इथे घालत असतात. अमूल्य वेळ इथे दोघांनी एकमेकांसोबत घालवला नंतर आपली लीला मात्र इथे खूपच जास्त खुश झालेली असते. तिला प्रचंड आनंद इथे होत असतो आणि तिला इथे प्रचंड आनंद इथे होत होत असताना आता काही जरी झालं तरीसुद्धा इथे आपण हा सर्व काही प्रकार जो आहे तो इथे या पद्धतीने करत आहोत. जेव्हा लीला आणि एजे लॉंग ड्राईव्हसाठी बुलेटवरती गेलेले असतात तेव्हा एका ठिकाणी ते बसलेले असतात आणि जो काही एजे आहे तो इथे बोलत असतो, thank you लीला त्या प्रत्येक गोष्टीसाठी, कारण तू मला प्रत्येक गोष्ट इथे बदलायला भाग भाग पडलेला आहेस, प्रत्येक गोष्ट इथे तू माझ्यासाठी खूप काही केलेली आहेस आणि त्या प्रत्येक गोष्टीसाठी अगदीच मनापासून thank you. ह्या सर्व काही इथे तो बोलत असतो आणि ह्या सर्व काही गोष्टी इथे त्यानं बोलल्याच्या नंतर मात्र लीलासुद्धा खूपच जास्त खुश झालेली असते. कारण लीला लीलाने लग्न झाल्यापासून बऱ्याच काही अशा गोष्टी असतात किंवा बऱ्याच काही इथे बऱ्याच वेळा असा गेलेला असतो की इथे काही जरी झालं तरीसुद्धा लीलाने मात्र इथे हार मानलेली नसते आणि लीलाने इथे हार न मानल्यामुळे अशा काही गोष्टीसुद्धा इथे आता ह्या पद्धतीने प्रेक्षकांना इथे झालेल्या असतात. आता मात्र जो काही आपला हा आहे एजे आहे, एजे मात्र इथे खूप छान पद्धतीने इथे सर्व काही गोष्टी इथे करत असतो आणि त्याचबरोबर इथे ह्या सर्व गोष्टी अशा पद्धतीने आता झाल्याच्या नंतर मात्र इथे दुसऱ्या बाजूला इकडे जी काही दुर्गा आहे, दुर्गा मात्र इथे खूपच जास्त इथे चिडचिड करत असते. दुर्गाला आता इथे खूप जास्त टेन्शन आलेलं असतं की हा सर्व काय प्रकार आहे आणि त्याचबरोबर ही जी काही लीला आहे, लीला इथे काय समजते स्वतःला वगैरे वगैरे. आणि त्याचबरोबर इथे ही जी काही लीला आहे, लीलाने ह्या सर्व गोष्टी अशा पद्धतीने इथे केलेल्या आहेत आणि ती कुठे गेलेली आहे वगैरे वगैरे. आणि त्याचबरोबर आता ती लॉंग ड्राईव्हवरती गेलेली आहे का? आणि तेव्हा आता इथे ज्या काही आजी आहेत त्या इथे येतात आणि त्या इथे आल्याच्यानंतर मात्र आतापर्यंत लीला उठलेली नसते. आणि तेव्हा आता इथे जी काही दुर्गा आहे ती इथे बोलत असते, आजी तुम्हाला काही हवं होतं का? आणि तेव्हा आता इथे स्वयंपाकाचं काय केलेलं आहेस असं ते इथे विचारतात. आणि तेव्हा मात्र इथे जी काही दुर्गा आहे ती इथे बोलत असते, घरातील प्रत्येक लोकांना इथे एकच नियम हवेत ना, एकाला एक आणि एकाला एक असा नियम का आणि कशामुळे हवा आहे, असं असायला नको आहे ना आजी. कारण तुम्हाला माहिती आहे का, आता लीला आई आणि एजे जे आहे ते इथे बाहेर गेलेले आहेत, ते आत्तापर्यंत तरी इथे घरी आलेले नाही आहेत. आणि ते घरी न आल्यामुळे आता स्वयंपाक कसा करायचा, काय करायचा ह्या गोष्टीसुद्धा आहेत ना. तेव्हा आता इथे जो काही आजी आहे त्या इथे बोलत असतात, मग ते दोघंही ते घरी आलेले नाहीत म्हटल्याच्या नंतर आपण सर्व आहोत ना बाकीचे, तुम्हा लोकांसाठी माझ्यासाठी स्वयंपाक करायचा नाही आहे का, मग तुम्ही ते तरी स्वयंपाक करून घ्यायला हवा ना. तेव्हा आता इथे दुर्गा बोलत असते, हो पण ते सर्व ठीक आहे, पण त्यांनी साधा फोन तरी करून सांगायला होता हवं होतं ना. तेव्हा आता इथे जे काही आजी आहे त्या इथे बोलत असतात, दुर्गा तू काळजी करू नकोस, मी त्यांना फोन करते, तू या घरची मोठी सून आहेस आणि ती तुझी सासू आहे, मी तिला फोन करते आणि तिला विचारते की कधी येणार आहे, जेवून येणार आहेत का वगैरे वगैरे. असं म्हणूनच आता आजी ज्या आहेत त्या तिथून निघून जातात आणि लीलाला फोन करण्याचा त्या इथे प्रयत्न करण्याचा काम करत असतात. कारण आता दुर्गाला खूप जास्त टेन्शन आलेलं असतं. आतापर्यंत जी काही लीला आहे, लीला मात्र इथे घरी आलेली नसते, एजेसुद्धा घरी आलेला नसतो. इथे मात्र हा सर्व काय प्रकार आहे. आणि त्याचबरोबर आता दुसऱ्या दिवशी सकाळची वेळ असते. दुसऱ्या दिवशी सकाळी सर्वजण नाश्त्यासाठी बसलेले असतात. जो काही इथे एजेचा आपल्या सिक्युरिटी असतो तो मात्र इथे आलेला असतो आणि तो इथे आल्याच्या नंतर आता तो पूर्ण गोष्ट किंवा काल झालेली जी काही लॉंग ड्राईव्ह आहे, लॉंग ड्राईव्हबद्दल सर्व काही इथे तो इथे सांगण्याचं काम करत असतो, कशा पद्धतीने गोष्टी घडल्या, कशा पद्धतीने काय झालं वगैरे वगैरे. आणि त्याचबरोबर हे सर्व अशा पद्धतीने झाल्याच्या नंतर आता आपण असं कसं हे सर्व काही इथे करू शकतो आणि ह्या सर्व गोष्टी अशा पद्धतीने इथे झालेल्या आजी ज्या आहेत त्या खूप छान असे किस्से इथे ऐकत असतात. आणि आजींनी किस्से ऐकल्याच्या नंतर मात्र दुर्गाला पुन्हा एकदा प्रचंड राग येतो आणि ती त्याच गोष्टीचा इथे सातत्याने विचार करत असते, हा सर्व काय प्रकार आहे. आणि त्याचबरोबर इथे आता हे सर्व एजे एवढी मोठी एवढं मोठं माणूस आहे एजे आणि ते असं बुलेटवरती फिरतंय आणि त्याचबरोबर थर्ड क्लास त्या लीलासारखे यांचेसुद्धा विचार व्हायला लागलेले आहेत का, असं इथे ते विचार करत असतात. तर आता संध्याकाळी इथे मात्र दुर्गा आणि सरस्वती आणि जी काही दुसरी आहे त्या दोघी जण इथे किचनमध्ये बसलेल्या असतात आणि किचनमध्ये बसल्याच्या नंतर ह्या सर्व काही गोष्टी इथे त्या डिस्कस करत असतात की हे सर्व कशामुळे झाले, का झालेलं आहे, त्याचबरोबर ह्या सर्व गोष्टी इथे होण्याची काय कारणं आहेत, हे एक ना अनेक गोष्टींचा इथे ते विचार करत असतात. त्याचबरोबर आता एक सर्वात महत्त्वाची अशी गोष्ट झालेली असते प्रेक्षकांनो आणि ती सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की जो काही आता दुसऱ्या दिवशी सकाळची वेळ असते आणि खाली जी काही दुर्गा सरस्वती ह्या तिघीसुद्धा इथं छान पद्धतीने नाश्ता वगैरे बनवण्याचं काम करत असतात. पण आता इथे लीलाच्या रूममधून मात्र गाण्यांचा म्युझिकचा इथे आवाज येत असतो आणि गाण्याचा म्युझिकचा इथे आवाज येत असताना कोण गाणी गाते वगैरे वगैरे हा प्रश्न इथे त्यांना पडलेला असतो. आणि त्याचबरोबर हा प्रश्न इथे पडल्याच्या नंतर हे सर्व काय आहे, कोण गाणं गाते हे आपण इथे शोधलं पाहिजे किंवा पाहिलं पाहिजे. लीलाईच्या रूममधून आवाज येतोय आणि त्याचबरोबर हे सर्व काही काय चाललेलं आहे कळत नाही आहे का, आणि लीलाईंना हे असं वागणं वगैरे शोभते का, मोहित्यांची सून आहे त्या, त्यामुळे आजी म्हणत असतात की ठीक आहे मी जाते आणि बघून येते. आणि तेव्हा आता इथे आजी लीलाच्या खोलीमध्ये जातात तर लीला मस्त एक्सरसाइज गाणे लावून करत असते. आजी तिथे गेल्याच्या नंतर पाहतात की अगो लीला हे काय, तेव्हा आता लीला बोलत असते आजी तुम्हाला पण भारी वाटलं ना, मस्त वाटलं ना मला ह्या अवतारामध्ये पाहून, तर आता मी ठरवलं आहे की आता सुंदर असण्यापेक्षा इथे बाहेरून इंटरनल ब्युटीपेक्षा जी काही आउटफिट ब्युटी आहे तीसुद्धा व्यवस्थित दिसली पाहिजे, म्हणूनच मी इथे हा सर्व काही प्रकार इथे करत आहे आणि त्यामुळे मला खूपच जास्त आनंद इथे होत आहे असं इथे ती बोलते. आणि तेव्हा आता इथे मी असं करायचं ठरवलं आहे की मॉडेलिंगसुद्धा मी लवकरच स्टार्ट करणार आहे. एजेंनी फुल परवानगी दिलेली आहे. एजे बोलले की तुझ्या स्वप्नां स्वप्न जे आहे तुझे ती पूर्ण कर असं इथे बोललेले असतात. तेव्हा आता इथे आजी बोलत असतात की अरे वा, ही तर खूपच चांगली आणि मस्त गोष्ट आहे, तू नक्कीच तुला जे काही हवं आहे ते तू कर असं इथे बोलायच्या नंतर आता मात्र इथे जो काही जी काही आपली इथे आता ही आहे दुर्गा आहे, दुर्गासुद्धा तिथे येते. दुर्गासुद्धा तिथे आल्याच्यानंतर हा सर्व प्रकार इथे ती पाहते आणि हे सर्व काही काय आहे असं इथे ती विचारते. अशा ह्या सर्व गोष्टी इथे विचारल्याच्या नंतर मात्र इथे लीलाई हे तुम्हाला शोभतं का वगैरे वगैरे असं इथे ती बोलते. आणि असं इथे ती बोलल्याच्या नंतर आता का नाही शोभणार आहे वगैरे वगैरे असं इथे बोलत असते. आणि तेव्हा मात्र इथे काही गरज नाही आहे, कारण आता इथे तिनं तिची जी काही आवड आहे ती मात्र इथे ती जपत आहे, त्यामुळे इथे काळजी करण्यासारखी वगैरे वगैरे काहीच गरज नाही असं सुद्धा आता इथे ती बोलताना प्रेक्षकांना आपल्याला इथे पाहायला दिसत आहे. तर मात्र आजच्या भागामध्ये एवढंच. उद्याचा भाग खूप सुंदर आणि इंटरेस्टिंग असा होणार आहे, कारण उद्याच्या भागामध्ये आपल्याला असं इथे पाहायला मिळत आहे की इथे मात्र जी काही लीला आहे लीला मात्र इथे आता मॉडेलिंग करण्यासाठी तयार झालेली असते आणि एजेचा मात्र आता इथे तिला फुल सपोर्ट असतो आणि एजेचा आता इथे तिला फुल सपोर्ट असल्या कारणाने हा सर्व काही प्रकार इथे होताना सुद्धा इथे प्रेक्षकांना आपल्याला पाहायला दिसत आहे. तर मात्र इथे ह्या सर्व काही गोष्टी इथे या पद्धतीने झाल्याच्या नंतर आता ज्या काही आजी आहेत त्या इथे विचारत असतात की अगं लीला, हे सर्व काय आहे, कशा पद्धतीने ह्या सर्व काही गोष्टी ते होत आहेत वगैरे वगैरे, आणि त्याचबरोबर तू एवढ्या ह्या सर्व गोष्टींचा इथे विचार करत आहेस. तेव्हा आता इथे जी काही लीला आहे ती इथे बोलत असते, हो मला आता एजने इथे फुल परवानगी दिलेली आहे, त्यामुळे मी अजिबातच इथे कसल्याच गोष्टीची काळजी किंवा कसलंच काही इथे करणार नाही. काही जरी झालं तरीसुद्धा मी आता इथे जी काही मॉडेलिंग आहे किंवा ह्या सर्व गोष्टी आहेत त्या इथे व्यवस्थित पद्धतीने पार पाडणार आहे असं इथे ती बोलत असते. तर आता प्रेक्षकांनो अशाच नवनवीन सोबत छान छान डेली मालिकांचे अपडेट्स आणि रिव्ह्यू जर जाणून घ्यायचे असतील, पाहायचे असतील तर तुम्ही आपलं Mira's Voice YouTube channel नक्की सबस्क्राईब करा. Mira's Voice YouTube channel subscribe करा, बेल आयकॉन प्रेस करून ऑलवर क्लिक करा आणि पाहत राहा नवरी मिळे हिटलरला ह्या मालिकेचे असे छान छान भाग. तर प्रेक्षकांनो भेटूयात पुढील एका नवीन भागासोबत, तोपर्यंत धन्यवाद.